Hello, good morning friends. आज आम्ही कोकणात जायला निघालो आहोत. तर आता ठाण्यावरून आमची सिक्स फिफ्टी वनची जनशताब्दी आहे. तर आमची ट्रेन आलेली आहे आणि आता आम्ही ट्रेनमध्ये बसून घेतो. बॅगा वगैरे ठेवून आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि आता ट्रेनमध्ये मला प्रत्येक अर्धा अर्धा तासाने भूक लागेल. तर आधी मी ती साऊथ इंडियन चकली टाईपमध्ये असतं ते खाल्लेलं, नंतर ब पाव खाल्ला आणि शेवटी मेंदूवडा चटणी खाल्ली. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, सगळीकडे मस्त हिरवट पसरलेली होती. मध्ये मध्ये छोट्या छोट्या नद्या, झरे लागत होते. खूप छान वाटत होतं सर्व नैसर्गिक सौंदर्य पाहायला. तर बघता बघता खेड स्टेशन आलं लगेचच आणि या पुढचा स्टेशन चिपळूण आहे आणि आता आपल्याला चिपळूणला उतरायचं आहे. तर आता आम्ही ट्रेनमधून उतरलेलो आहोत आणि चिपळूणला उतरल्या उतरल्या तिथे आम्ही गरमागरम वडापाव खाल्ला. वडापाव खूप छान होता, मस्त स्पायसी असा होता. तर आता आम्ही चिपळूणवरून रिक्षाने किंवा बसने गुहागरला जाणार आहोत. इथलं बसस्थानक खूप लांब होतं, त्यामुळे आम्ही रिक्षानेच गेलो. रस्त्याला सगळ्यांनी भात शेती लावलेली दिसत होती. तर आता आम्हाला जिथे राहायचं आहे तिथे आम्ही पोचलेलो आहोत. हे मारुतीचं मंदिर आहे समोर आणि त्याच्या पाठीमागेच खूप मोठा समुद्रकिनारा आहे आणि आम्ही तिथेच राहणार आहोत. इथे आतमध्ये आमचा फार्म हाऊस आहे. तर आता आम्ही फार्म हाऊसला पोचलेलो आहोत. हे समोर दिसतंय तेच फार्म हाऊस आहे. आणि येताना आम्ही बांगडे आणि पापलेट आणलेले, तर जेवणासाठी ते फ्राय करून घेतले, रस्सा बनवला. आमचं जेवण तयार झालेलं आहे. जेवण वगैरे करून झाल्यानंतर आम्ही समुद्रकिनारी थोडं फिरायला गेलो. तिथे खूप छान छान फोटोज, व्हिडिओज काढत होते सगळेजणं. आजूबाजूला भरपूर नारळांची झाडं होती. समुद्रावरून आल्यावर थोडा चहा पाणी घेतला आणि गप्पा टप्पा मारत बसलो. त्यानंतर रात्रीच्या जेवणाची तयारी केली. रात्रीच्या जेवणामध्ये चिकन सुका बनवलेला, पापलेट फ्राय केले, बांगडा करी, भाकरी आणि भात. त्यानंतर थोडंसं गोड खायचं म्हणून.